shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेला आहे गुडिपाडवा. गुडिपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. मराठी कॅलेंडरनुसार हा वर्षातील पहिला दिवस आहे. या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. गुडिपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी केली जाते. तसेच नवीन गोष्टींची सुरुवात देखील याच दिवशी केली जाते. तसेच काही नवीन वस्तूंची खरेदी आपल्याला करायची असेल तर ती सुद्धा या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती केली जाते. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणून नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुडिपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात. या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि त्या गुढीच्या माध्यमातून त्या आपण अधिकाधिक प्राप्त करायचा प्रयत्न करतो आणि म्हणून गुडिपाडवा हा सण गुढी उभारून साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तेहतीस वर्ष धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. पहा, आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा माता ही असतेच. अन्नपूर्णा ही एक देवी आहे जी आदिशक्ती पार्वतीचे रूप मानले जाते आणि ह्या देवीचे धार्मिक महत्त्व हे खूप मोठे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला एक खूप महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती अर्पण केली जाते. यामुळे घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. या दिवशी जर आपण ही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण केली तर आपल्या घरात कधीही अन्नाची, धान्याची, पैशांची कमतरता भासत नाही.
आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही नक्कीच पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच पार्वती माता होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे काम अन्नपूर्णा देवी करते, म्हणून दररोज घरात तिची पूजा ही केली जाते. आपल्याकडे लग्न झालेल्या मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, त्या अन्नात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव हा जागा हो, आसपास कोणीही उपाशी राहणार नाहीत याची मी काळजी घेऊ, भुकेल्यांना अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो आणि ज्या घरात मी लक्ष्मी म्हणून जाणार आहे त्या घरात कधीही अन्न धान्याची पैशांची कमतरता भासू नये यासाठी ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती मुलीला दिली जाते. आणि म्हणून जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, घरातून अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल किंवा खाल्लेल्या अन्नातून काही बाधा होत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये असं होतं की एकामागून एक सदस्य जे आहे तर ते आजारी पडत असतात. जर अन्नपूर्णा माता ही आपल्या घरात प्रसन्न नसेल तर घरामध्ये आजारपण देखील येत असतं. आणि म्हणून विशेष तिथीवरती अन्नपूर्णा देवीला काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आपण नेहमी अन्नपूर्णा माता ही तांदळामध्येच ठेवून आपल्या देवघरामध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये ठेवत असतो, परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी ही एक वस्तू जी आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची असते. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेच तुम्ही ही वस्तू अर्पण केली तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ही वस्तू अर्पण करायची आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरातील दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. अभिषेक करून झाला की मूर्ती स्वच्छ पुसून काढायची. यानंतर एक वाटी घ्यायची आहे, स्टीलची जी खोलगट वाटी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यावरती ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला धणे घ्यायचे आहेत. धणे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो तेच धणे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताच्या पाच बोटांनी तुम्हाला ही धणे जे आहेत तर ती अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. हे अर्पण करत असताना तुम्ही ओम अन्नपूर्णा देव्य नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकता.
ही धणे आपल्याला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या खांद्यांपर्यंत येतील एवढे धणे जे आहेत तर ती आपल्याला अर्पण करायचे आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य, आपल्या घरामध्ये जे काही धान्य असेल, गहू, ज्वारी, बाजरी, ज्या काही डाळी असेल तसं सप्तधान्य तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि हे धान्य तुम्हाला माता अन्नपूर्णासमोर ठेवायचं आहे. यानंतर ना त्या धान्याला हळदी कुंकू लावायचं आहे. माता अन्नपूर्णेला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर काय करायचं, ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये उचलून आणायची आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपल्या गॅसची पूजा करायची आहे. पुन्हा तिथे अन्नपूर्णा मातेची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर काय करायचं, स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ही धन्यांसहित जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे ठेवून द्यायची आहेत. फक्त ठेवताना इतर कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने ती तुम्हाला उद्याच्या दिवसासाठी स्वयंपाकघरात लपून ठेवायची आहेत. हे सप्तधान्यसुद्धा तिथेच तुम्हाला अन्नपूर्णा मातेजवळ ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर ही मूर्ती अशा ठिकाणी ठेवा की तिच्यावर कुणाची नजर पडणार नाही. जेव्हा तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा स्वयंपाकघरामध्ये करणार आहे तेव्हा तुम्हाला मनोभावे दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला तुमच्या घरात नेहमी प्रसन्न राहण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडू नये यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर ही मूर्ती तुम्हाला स्वयंपाकघरात एखाद्या चांगल्या जागेवरती ठेवून द्यायची आहेत. आता या दिवशी धने का अर्पण करायचे आहेत तर बघा, गुढीपाडव्याला सोनं चांदी खरेदी केली जाते, परंतु या सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान वस्तू जी असते ती म्हणजे धने. या दिवशी घरामध्ये धने खरेदी करून आणायला खूप महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी धने जे आहे तर ते अन्नपूर्णा मातेला अर्पण केली जाते. धने जे असतात तर ती धन म्हणजेच लक्ष्मी समान मानली जातात. या दिवशी आपण धने अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर माता अन्नपूर्णा ही नेहमी आपल्या घरात प्रसन्न राहते. दुसऱ्या दिवशी ही धने काय करायचे आहेत तर ती काढून तुम्ही मसाल्यामध्ये वापरू शकतात. त्यातली थोडीशी धने हे एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. जे सप्तधान्य असणार आहे हे धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. आणि पुन्हा अन्नपूर्णा माता आपण नेहमी तांदळामध्ये ठेवतो तर थोडेसे नवीन तांदूळ घेऊन त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ही एक वस्तू तुम्हाला उद्या अन्नपूर्णा देवीला आवर्जून अर्पण करायची आहेत. खूप प्रभावी उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. आपल्या vastushasra मध्ये सांगितलेला हा उपाय आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.